चिपळूण शहराच्या रस्त्याच्या बाबतीत जर आपण बघितलं तर खूप दूर अवस्था आहे हे तिथे पाव पाऊस झाल्यानंतर जे खड्डे होतात ते भरायला सुद्धा अर्धा उन्हाळा निघून जातो आमचा नेता आहे आम लक्षात घ्या बाळा कदम हा आमचा सच्चा नेता आहे मी माझी तेवढी ऐकत नाही की ह्या विषयामध्ये मी कुठेतरी परावं चिपळून नगरबाईचं रणांगण तापलं आहे आणि आपण बघतोय या ठिकाणी दावे पत्रवे सुरू आहेत दुसरी गोष्ट पाहिलं तर या ठिकाणी नगराध्यक्षपदा सात उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये पण या ठिकाणी उभाटा करून माजी नगरसेवक या ठिकाणी आयुष्य देवळेकर नगराध्यक्ष पदाला उभे आहेत स्वागत आहे साहेब नमस्कार तुम्ही दोन टर्म नगरसेवक राहिलेला आहात आणि आता तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभे आहात काय सांगाल सर्वप्रथम मी चिपळूण शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की आत्ता जी सार्वत्रिक निवडणूक आहे या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण काम करणारे माणूस म्हणून मला भरघोस मताने निवडून द्या अशा पद्धतीची मी सर्व सर्वप्रथम आव्हान करतो दो। तुम्ही दोन टर्म नगरसेवक होतात आणि आता ही नगरपालिका पाहताय नऊ वर्षाचं आपल्याला अंतर गेलेलं आहे मतदारामध्ये कसं पाहत आहे या गोष्टीवर कसं आहे की आतापर्यंत ती जर टर्म सोडली मागची त्याच्यानंतरचा जो चार वर्षाचा ह्या निवडणूक झालेला नाही तो जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये प्रशासन होतं आणि त्याच्यापूर्वी जे, आ, जे या जी कोणाची बॉडी होती ज्याची बॉडी होती यांनी या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं चुकून शहराला विकासाच्या गतीनं न्यायला पाहिजे होत त्या विकासाच्या गतीने त्यांनी नेलेलं नाही आणि त्याच्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण थांबल्यामुळे ती चार वर्ष प्रशासनाच्या चा, अख्त्यारीत असल्या कारणानं त्यावेळेला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात विकास विकासाच्या गतीकडे ते घेऊन गेले नाहीत म्हणजे नेमकं कोण काही पडलं आता बघा ना चिपळूण शहरामध्ये आज अशी परिस्थिती आहे की तुम्ही आपण वारंवार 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 वार, वार, ते सगळे मच्छी मार्केट भाजी मार्केट कायम जुन्या विषय फार फार म्हणजे ते काल चालत राहिलेले विषय आहेत पण त्याच्यामध्ये एक इंच सुद्धा फरक पडला नाही लक्षात आलं का आणि दुसरी गोष्ट आज तुम्ही मला सांगा की चिपून शहराचे रस्त्याच्या बाबतीत जर आपण बघितले तर खूप दूर अवस्था आहे म्हणजे तिथे पाव पाऊस झाल्यानंतर जे खड्डे होतात ते भरायला सुद्धा अर्धा उन्हाळा निघून जातो ही परिस्थिती आहे माझ्या डोक्यामध्ये एक चांगला कन्सेप्ट आहे की आपण एक काम करायचं की आता हे चिपूण शहरातले रोड जे मुख्य रस्ते आहेत ते आणि त्याचं कॉन्क्रिटीकरण आलं का लक्षात करू आपण तुमचा तो मॉडेल असेल तुम्ही ते विचार करताय पण आपण दुरी कटा योजनेचा विषय केला गेला त्याला खूप मोठा विरोध झाला होता भुयारी गटार योजनेचा किंवा आता गडी पाणी योजना आपण तोही प्रश्न विचारणार भुयारी गटार योजनेकडे कसं पातळी कारण तो विरोध तुम्हाला माहिती आहे तुम्ही स्वतः त्यामध्ये होता नाही नाही भुयारी गटार योजनेचा ज्या वेळेला याची बीपीआर बदला गेला ना त्यावेळेला ऍक्च्युली सगळी फक्त या सगळ्या गोष्टींच्या कागदावरती सगळ्या प्रोसिजर राहिलेल्या आहेत ज्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा करून जर पुढं त्या पद्धतीनं समजा काही फंड्स अवेलेबल करणं आहे किंवा त्यासाठी आवश्यक असणारी जी काही यंत्रणा तिथं लावायला पाहिजे होती ती चांगल्या पद्धतीने न लागल्यामुळे ती विषय तशीच प्रलंबित राहिलेली आहे आता भाजी मंडई मटण मार्केट हा खूप विषय प्रलंबित आहेत आणि म्हणजे काही लोक जे आहेत ते उद्या भ्रष्टाचार झालेला हे सुद्धा जाहीर करून सांगत आहेत पण आयुष्यात मधला जो गॅप गेला होता की सात आठ वर्ष आयुष्य कुठेच नव्हते पक्षचं काम तुम्ही करत असलं तरी असे आता लोक म्हणतील विरोधक म्हणतात की आता आयुष्यात नेमके आता समोर येत आहेत आधी एक मुळात लक्षात ठेवा आता सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या रेस मध्ये मी नव्हतो लक्षात घ्या यामध्ये पहिला आधी ओपन कॅटेगरीचं आरक्षण पडल्यामुळे इथं आम्ही पहिले सर्वप्रथम बाळाचाच नाव हे आम्ही प्रसिद्धच केलं होतं थोडक्यात के जी पक्षाची संघटनेची जी बैठक होती पहिलीच ह्या निवडणुकीच्या संदर्भात त्यावेळेला स्वतः मी उभा राहून बाळासाहेब कदम यांचं नाव मी स्वतः डिक्लेअर केलं होतं का तो ओपन तो पण कितीतरी वर्ष आज तो वाट पाहत होता की आपल्यासाठी ओपन केव्हा तरी पडेल आणि ती संधी मिळेल आणि म्हणून मनापासून मी तो शब्द दिला होता की बाळा यावेळेला तू नगराध्यक्ष पदासाठी उभा राहायचं आणि त्यासाठी लागणारी सगळी मेहनत मग समजा आर्थिक दृष्ट्या जरी मला करायची वेळ आली असली तरी मी बाळासाठी नक्की केले बाळा कारण तो सच्चा आमचा नेता आहे लक्षात घ्या बाळा कदम हा आमचा सच्चा नेता आहे बाळा कदम का घेतला आता हे बघा कसं माहितीये त्या कालखंड थोडासा गेला त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांनी थोडस त्याचे वैयक्तिक काय प्रॉब्लेम आहेत ते सांगितले त्याच्यामुळे तो थांबला आला का पण नंतर मग आमच्या वरिष्ठाने आमच्या मुलाखती वगैरे घेतल्या तर त्यामध्ये ज्या काही गोष्टी घालल्या आमच्या त्याच्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की राजू देवळेकर हा नगराध्यक्ष पदाचा विषय पुढं आला तो पण कसा संघटनेनं मला विचारलं की बाबा आता ही परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला आता काय करायला लागेल तर मग तेव्हा मी म्हणालो की काही परिस्थिती जरी निर्माण झाली पक्षाची मान जी उंचावलेली आहे ती मी कधीच हे करणार नाही त्यासाठी मी म्हणालो ठीक आहे मी उभा राहिला तर या संघटनेने आपल्याला विचारलं आता तुम्ही सांगत संघटनेने आपल्या बरोबर आहे ना संघटनेने आपल्याला विचारलं मग आता जी चर्चा सुरू झाली आमदार भास्कर जाधव पत्रकार परिषद घेऊन त्या पत्रकार मध्ये मी सांगितलं की माझी आमदार उमेदवारी कधी हेच आमचे उमेदवार असं नेमकं का हे ने बघा एक लक्षात ठेवा भास्कर जाधव या आमचे नेते आहेत आलं का लक्षात त्यांनी ज्या गोष्टी ज्या काही डिक्लेअर केल्या असतील किंवा काय असेल तर त्या वरिष्ठ लेवलला ज्या काय असतील ते स्वतःहून बसून क्लिअर करतील कारण त्याच्यावरती क्लेरिफिकेशन देण्यात पण मी शेठचा एवढा मोठा नाही लक्षात ठेवा ते आमचे नेते आहेत आलं का लक्षात ते नेते आहेत आमचे आणि मग ते नेते असल्या कारणानं कोणत्या कार्यकर्ता म्हणून मी आहे लक्षात घ्या मी त्यांची बरोबरी केव्हाच करू शकतो त्यांना उत्तर आम्ही देऊ आजी शेठ ते जरी मोठे असले तरी आज कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेला आहे कारण त्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माझे आमदार रमेशबाई कदम हेच आमचे उमेदवार आहेत म्हणजे नेमकं काय समजायचं उभा नेमकं कोण कारण का मदे, तुम्ही फॉर्म तुम्हाला दिला का सर्व निवडणूक अलक प्रक्रियेमध्ये तुम्ही त्यांच्या सुद्धा तोंडून ऐकलं असाल की या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सन्माननीय पक्षाचे सचिव हा आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब हे या निर्णय प्रक्रियेतले प्रमुख आहेत आलं का लक्षात आणि ते या विषयामध्ये ज्या काही गोष्टी हे करायच्या आहेत ते त्यांच्या लेवलला क्लिअर करतील मी माझी तेवढी ऐकत नाही की ह्या विषयामध्ये मी कुठेतरी पडावं असं प्रशासकीचा कारभार जो होता तो चार वर्ष होता पण या प्रशासकीच्या कारभारामध्ये सुद्धा आपण शिवसृष्टी झालेली आहे की इंदिरा गांधी शास्त्र केंद्र सुद्धा ओपन झालेलं आहे कुठे चांगलं काम सुद्धा झालेलं आहे असं सुद्धा खेचलं जातं काय सांग आधी एक मुळात लक्षात घ्या आता ते पहिल्या पुरामध्ये दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये त्याची वाताच झालेली नाही अगोदर दोन हजार सातच्या पुरामध्ये झाले वातास झाले परंतु त्याच्यानंतरचा जो कालखंड गेला काय सांस्कृतिक केंद्र चालू करण्याच्या संदर्भातला त्यात सुद्धा खूप वेळ गेला ना आम्ही चांगली गोष्ट केली की के आमच्या टर्म मध्ये त्यांचा ते माझा प्रश्न असा असेल जर एवढा काळ गेला तेरा का चौदा वर्ष त्याच्यामध्ये गेली होती बरोबर आहे ना मग आयुष्य गप्प का होते ना आयुष्यात काय प्रश्न उपस्थित केला एक लक्षात घ्या ह्या सगळ्या कामासाठी आता कसं आहे की माझ्याकडे आधी संघटनेची जबाबदारी आहे अलग लक्षात आणि मग ती संघटनेची जबाबदारी जी काय आहे ती आपण प्रामाणिकपणे संघटनेसाठी करत होतो तर कसं आहे मागच्या टर्म मध्ये मी नसल्या कारणानं माझा पाच वर्षाचा तो खंड आहे हे मी मान्य होत ऐकावच आहे ऐकावूच साहेब तर आणि ही त्या त्या पिरियडमध्ये मी माझ्या संघटनेची जी काही जबाबदारी घेतली होती ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करत होतो त्याच्यामुळे त्याकडे कदाचित दुर्लक्ष झालं असेल परंतु आम्हाला जे काय हवं आहे हे आपले आहेत ना रोजचे जे लोक आहेत तुम्ही बघताय त्यांचा भ्रष्टाचार काढणं किंवा काय करणं वगैरे ह्या सगळ्यासाठी लोक आहेत तिथं आज लक्षात आज तुमच्या चिखलूम मधले अनेक शिंदे गटामध्ये गेले तेव्हा आता उभाटा कुठे आहे का मध्ये असं जर लोक विचार विचारतील आधी एक लक्षात घ्या बघा सन्माननीय आमचे माझे आमदार सदानंद चव्हाण देखील आम्हाला पक्ष सोडून गेला हा त्याच्यानंतर मला वाटतं आताचे उमेदवार उमेश सक्पाळ हे देखील आम्हाला सोडून गेलेले आहेत पण मला एक असं वाटतं की ते जरी गेले असले तरी फार मोठा आमच्या पक्षाला मोठा धक्का बसला आहे किंवा काहीतरी एकदम फार मोठं काही घडलंय संघटनेची फळी गेले असं काही झालेलं नाही संघटनेतला पदाधिकारी जो आहे तो त्या वेळेला पण होता चव्हाण साहेबांच्या वेळेलापासून जो आहे तोच कार्यकर्ता आणि पदाधिकारी आजही आहे त्याच्यामुळे मी शंभर टक्के सांगतो की आजही आमच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे ही फळी फार मोठी आहे झिपू मध्ये आपल्याला पाहायला मिळते शंभर टक्के बघा एकशे पंचावन्न कोटी जी पाणी योजना संदर्भात जो विषय जो आहे तो एकंदर आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी आमदार माझे माझी आमदार रमेशभाई कदम अशी म्हणतात की ती पाणी योजना मी खऱ्या अर्थाने आणली पण त्याच्यात श्रेय जे आहे की आता श्रेय घेण्याची लढाई सुरू झाली काय वाटत आता कसं आहे की जो सत्तेत असतो तो प्रयत्न करत असतो बरोबर आहे आता त्याच्यामध्ये खोट्या श्रेय घेण्यासाठी जर कोण प्रयत्न करत असेल खोट्या श्रेय घेण्याचं म्हणजे कोण करत नाही आता बघा ना तुम्ही जी दोन नावं घेतली त्यातले आताचे स्टँडिंग लोकप्रतिनिधी कोण आहेत ते पहा आमदार शेखर निगम बोलतोय का मग तेच आहेत ना आता मग ते खोटे श्रेय घात का आता एक लक्षात ठेवा ते नाही म्हणत आहे दुसरे जो कोण सत्त त्याच्यावरती स्त्रिय ना कोण हो बोलताना ना, एक लक्षात आयुष्य आयुष्य मला पूर्ण हो द्या तुमची भूमिका रोखटोक होती बेदर होती दोन हजार सहाला पण आम्ही पाहिलं दोन हजार अकरा मध्ये पाहिलं ती रोखोक भूमिका आता नाहीये का असं मी समजायचं का एक लक्षात ठेवा निसर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की ही योजना आली त्याच्यामध्ये श्रेय घेण्याचा जो काही प्रयत्न म्हणून तुम्ही प्रश्न मला विचारताय त्याच मी तुम्हाला उत्तर देतो की कसं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये शेखर निकमने खरोखर चांगलं विकासाची कामं केलेली आहेत आणि ती चिपळूण शहरात आणि तालुक्यात दिसतायत लक्षात घ्या त्या माणसाला नाव ठेवण्यासारखी जागा कुठेही नाही काय समजलं आणि जर त्यासाठी जर दुसरं कोणाचं तरी नाव श्रेयासाठी येत असेल तर चिपवूनकाराला नक्की माहितीये ह्यांना याच्या है आधी सुद्धा नगरपालिकेत आपण संधी दिली आहे त्यांना आमदारकीच्यापासून संबंध संधी दिलेली आहे त्या पाच वर्षाच्या कालखंडात जेव्हा केव्हा त्या नगरपालिकेचं त्याच्या आधी काय अध्यक्ष वगैरे भूषवलेले आहेत त्यानंतर ह्या चिपळून शहराचा विकास काय झाला तो कळू दे जनतेला नक्कीच माहिती आहे ना जसं म्हटलं तर पदवी पजे गेले तुम्ही त्याचं नाव पण घेत नाहीत मग तुमचे ते समूचे उमेदवार आहेत माझे आमदार एक लक्षात घ्या हे बघा आता जरी ते प्रतिस्पर्धी असले ना तरी तुम्ही मला आता डिवचण्याचा प्रयत्न करू नका काय निवडणुकीचा कालखंड आहे माझ्या तोंडून मला कोणाचंही ही प्रतिनिधी प्रतिस्पर्धी ते वाईट आहेत म्हणून माझ्याकडून तुम्ही वधून घेऊ नका आणि मी ते करणार नाही हा मुळात आपण जर पाहिलं तर कुठल्या पद्धतीमध्ये वधून घेणार नाही ते नाव पण घेणार नाही खरं म्हणजे तुमची जी रोखोक भूमिका होती म्हणजे आपण पाहिलं दोन हजार सात दोन हजार अकरा म्हणजे कालखंड जो होता म्हणजे विरोधी नेता असून सुद्धा तुम्ही विरोधी गटावरती बसून सुद्धा भूमिका होतात अवश्य ती भूमिका आता पाहायला मिळेल शंभर टक्के एक लक्षात ठेवा ज्या वेळेला माझ्याकडे चार नगरसेवक होते नगरपालिकेत चार नगरसेवक असताना विरोधी गट विरोधी गटनेता म्हणून जे काही आपण नगरपालिकेत काम केलंय काय आणि म्हणजे थोडक्यात जवळजवळ जे सत्ताधारी होते त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने होणाऱ्या कामावरती आपण आक्रमकपणे काम केलं आक्रमकपणे आक्रमकपणे काम केले म्हणजे हे अध्यक्ष सुद्धा मानतात त्यावेळेचे लक्षात ठेवा त्यांच्या डोळ्यासमोर मी दिसायचो एवढं जबरदस्त मध्ये माझं ऍक्शन असायची गाजायची कॉन्सिल गाजायची मी वेळ आल्यानंतर मी मला एखादा विषय नाही पाठला तर मी अशा पिसे फाडून असे उडवत पण होतो आलं की लक्ष एक वेळेस मी गा पिण्याचा ग्लास सुद्धा आपटल होत तिथं समोर आपल्याला चुकीचं चालणारच नाही आणि आम्हाला चुकीचं करायचं पण नाही कारण कसं आहे की मागच्या टर्म मध्ये मी नव्हतो पण मी तुम्हाला खरं सांगतो म्हणजे एक कौटुंबिक सांगतो की मी त्या पाच वर्षामध्ये चांगला सेटल झालेलो आहे ते आपल्याला नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून आपण शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो ना आपल्याला ओरबटायला जायचं नाही काही जण जे काही प्रयत्न आता करतायत ना की तिथं जाऊन एकदा केव्हा नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसतोय आणि ओरबटतोय अशी अगदी परिस्थिती झाली एक लक्षात ठेवा आपण सच्चा कार्यकर्ते काही निश्चना कुणाकडे सच्चा कार्यकर्ताय मी ऐका मी आमच्याकडून ही चूक केव्हा होणार नाही माझं फक्त व्रत एकच आहे की चिपळूण शहरातले जे काय आपले मतदार बंधू आहेत नागरिक आहेत त्यांची सेवा करण्यासाठी मी तिथं जातोय आणि चिपूण नगरपालिकेचं एक चांगलं मॉडेल आपण तयार करणार हे मी तुम्हाला आज वचन देतो नाव न आणि नागरिकांना सुद्धा नाव न घेता बऱ्याच तुम्ही आरोप सुद्धा करताय काही जण आता ने तुम्ही नेमकं कोण नाव तुम्ही घेणार का एक लक्षात घ्या हे नाव घेण्याची गरज नाही कारण जे ओरबटणारे होते ते डोळ्यासमोरच ओरबडला नाहीये चिपून शहरातल्या सर्व नागरिकांच्या समोर त्यामुळे आता स्वतः नागरिक आहे स्वतः मी नाव कोणाचं घेणार तुम्हाला मला कुठल्याही प्रतिस्पर्धीच्या बाबतीत वाईट बोलायला लावू नका मी काय बोलला हे सगळं ज्ञात आहे सगळं चिपून शहरातल्या नागरिकांना सगळ्यांना ज्ञात आहे काय तिकडे दिवे लावलेत ना ते सगळे माहिती आहेत आता मोठी मोठी जी काही भाषणं चालली आहेत विकासाची ना, ना, ना हे जर पूर्वी गेलं असतं ना तर आज चिपळून शहर जे आहे ना जे वीस वर्ष जा, मागे आपण जातोय ना ती वेळ गेली नसती तर वीस वर्षे हिथून आपण पुढे असतो हे लक्षात ठेवा काय समजलं दोन हजार एकवीस चा पूर आला आपण म्हणतोय वीस वर्ष मागे गेलो पण ते पुरामध्ये सुद्धा आपण पंचवीस वर्ष मागे गेले त्याविषयी काय तुमचा प्लॅन काय नाही बघा हे तर खरं आहे दोन हजार एकवीसचा जो पूर आला ना तो म्हणजे कर तर काय अख्खा महाराष्ट्र डोळ्यातून पाणी काढत होता या आज जी काय व्यापाऱ्यांची जी काय अवस्था झाली ना हे त्यांना त्याचं पुनर्वसन करण्यासाठी जवळजवळ पाच वर्ष गेले पण एक मला एक कौतुक करावं लागेल चिपूर नगरपालिकेच्या सर्व कर्मचारी असतील सीओ वर्ग असेल किंवा स्टाफ असेल या लोकांनी खूप चांगली मदत केली आणि त्यावेळेला ज्या काय बाहेरून आलेल्या यंत्रणा आहेत त्यांनी सुद्धा काम चांगलं केलं परंतु ह्याच्यामध्ये एकच मला व्यापाऱ्यांचं वाईट वाटतं की त्यांना ते पुनर्वसन करायला जवळजवळ पाच वर्ष लागली पण त्यांनी ताटमानीने ते केल्या ताट माने कोणाकडे हात न पसरता माणूस काही झुकत नाही हात न पसरता त्यांनी ते उभं केलं हा खरा अभिमान आहे आमचा चिपळूण शहराचा हा आमचा अभिमान आहे बराच गोष्ट आली अनेक जण त्या पुरातून वाहून गेले अविषयी नगरसेवक म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी जेव्हा पाहतो ना त्या पुरामध्ये जाताना काय वाटलं मनाला असं काय नाही त्यावेळेला खर भयानकच परिस्थिती होती कारण तो जो पूर आहे ना म्हणजे भयावस्थेतच होता म्हणजे आणि त्यावेळेला अक्षरशः अशी परिस्थिती होती की मला वाटतं आठवडा आठवडाभर आपला लाईट सुद्धा गेला होता पाणी गेलं होतं सगळ्याच गोष्टी गेल्या होत्या पण चिपळूण शहरातले नागरिक सुद्धा डर पडलेला आहे त्यांनी सगळ्या गोष्टी परत स्टेबल करून पण आपल्याला गेल्या मी माझ्या संघटनेचे सगळे म्हणजे मला जवळ वाटतं मला वाटतं जवळजवळ त्यावेळेला आमचे बने आहेत त्यांचे चिरंजीव देखील तिकडून येऊन इकडे रोहन बने त्यांनी टिकल इकडून आणून जी काही मदत आणलेली होती आमच्या संघटनेकडून जे मोठ्या प्रमाणात जी मदत आली होती व्यवस्थित त्याचं नियोजन करून आम्ही लोकांपर्यंत नवी व्यापाऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला होता ह्या लोकांचा मुद्दा उपस्थित केला होता आयुष्यात आता पंचवीस वर्ष चुकून मागं गेलेलं आहे तुमचं मॉडेल नेमकं काय त्या लोकांना पुन्हा नवी उभारी देण्यासाठी एक लक्षात घ्या आता त्यांना नवीन उभारी देण्यासाठी ते तर उभे राहिले शंभर टक्के लक्षात ठेवा की फक्त आता ती परिस्थिती परत कशी निर्माण होणार नाही याची उपाययोजना मात्र आणण्याचं काम चालूच चालू आहे पण तरी सुद्धा जिथे जिथे कुठे समजा त्या नदीतून पाणी त्या पात्रातून जिथं बाहेर येतं जसं आता नलावडा बंधारा झालाय तसंच तशाच पद्धतीचे काही नलावडे बंधारे जर करायचे झाले तर शासन शासन लेवलला आपण शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो त्याचा पाठपुरा करू आज मी या सिव्हिल लाईन मधलाच आहे मला त्यातली चांगली माहिती आहे मी आज खूप वर्ष त्याच्या लाईन मध्ये आहे आज माझे चिरंजीव सुद्धा स्ट्रक्चर इंजिनियर आहेत आलं का लक्षात आणि त्याची सुद्धा चांगली मला जोड मिळणार आहे तो देखील चांगल्या पद्धतीनं हे करील आणि मला मदत करेल आणि समजा त्याच्या व्हिजन प्रमाणे जर का चिपून शहरामध्ये अजून काय काय म्हणायचं त्याला इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी त्याची खरोखर कर मला मदत होईल आणि आपण एक चांगलं जे माझ्या डोक्यात असलेलं जे मॉडेल आहे ना ते आपण चिपळूण शहर नक्कीच करू त्यासाठी आपण ज्येष्ठ नागरिक असतील वृद्ध महिला असतील त्याच्यानंतर मुलांसाठी मी तुम्हाला सांगतो चांगले प्लेग्राऊंड तयार करू आपण लहान मुलांसाठी चांगले प्लेग्राउंड करू आज एकच फक्त आपल्याकडे पोवन तलावरती आहे पण प्रत्येक भागामध्ये जी आरक्षित आपल्या जागा आहेत त्या डेव्हलपमेंट करण्याच्या सुद्धा मी आज चिपळूण शहरातल्या नागरिकांना आपण वचन देऊ की त्या देखील आपण डेव्हलप करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलू वरती पाहिजे केंद्रामध्ये सरकार बीजेपीचं आहे राज्यमधेच परिस्थिती आहे असं असताना हा सगळा निधी मिळवताना का, हो का तारेवशी कसं करावं लागणार आहे कसं करणार बघा कसं आहे माहिती आहे आजपर्यंत आपण माझा जर तुम्ही इतिहास विचारलात तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की हे जे विश्व मी जे निर्माण झालंय बघा माझं राजकीय तसा बॅकग्राऊंड काहीच नाही बॅकग्राऊंड झुरो आहे पण त्या कुटुंबामध्ये एक राजकीय माणूस तयार झाला आलं लक्षात मग मा शिवसेनेच्या माध्यमातन शाखा प्रमुख आहे विभाग प्रमुख आहे उपशहर प्रमुख आहे शहर प्रमुख आहे आलं का लक्षात त्याच्यानंतर मी तालुक्याचा समन्वयक होतो आता माझ्याकडे तालुक्याचं संघटक हे पद आहे बघा हे काम सगळं करत असताना हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप स्टेप बाय स्टेप आपण पायऱ्या चढलेलो आहे चांगली डेव्हलपमेंट केलेली आहे लक्षात घ्या ही डेव्हलपमेंट आपल्या डोक्यामध्ये काहीतरी व्हिजन असल्याशिवाय होत नाही तुमच्या लक्षात आलं तसंच नगरपालिकेचा दोन वेळा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून मी काम केलं दोन ठम त्यावेळेला सुद्धा मी माझ्या वार्डाचा भरगच्च विकास केला लक्षात घ्या म्हणजे अशी परिस्थिती निर्माण करून दिली की ज्या वेळेला मागच्या टर्म मध्ये जे नगरसेवक माझ्या विरोधातले निवडून आले त्यांना करायला जागाच ठेवली नाही विकास कारण मी पाकाऱ्या सगळ्या केल्या गटार केली सगळी तुमच्या संरक्षण भिंती केल्या जिथं जिथं कमी दाबाचं पाणी होतं तिथं पाईपलाईन केली का ही काम करायला तुम्ही आज जर बघितलं तर पाच मागच्या पाच वर्षामध्ये मा तुम्हाला कुठलंही एक नवीन काम माझ्या भागामध्ये मा दिसणार नाही तुम्हाला अशा पद्धतीचं आपण काम प्यायला निधी आहे की पालकमंत्री उदय सामंत ना साहेब कसं आहे माहिती आहे हे जे आता पाठचं सगळे पार्श्वभूमी तुम्हाला सांगितले ना हे आपल्याकडे टेक्निक आहे लक्षात ठेवा जरी आपण सत्तेत नसलो तिथे काय वरती सत्तेत नसलो पण त्या शासनाकडून कशा पद्धतीनं निधी आणायचा हे चाणक्य बुद्धी आपल्याकडे आहे मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो काय काळजी करू नये हे बघा तसा विकला जाणार नाही मी काय त्या वेळेला पण गेलो नाही जेव्हा संघटना एकदम ह्याच्यावरती आली होती काय समोरून कितीही जरी आपल्याला हे आले असतील तरी सुद्धा आम्ही डगमळ गेलो नाही कारण कसं आहे माहिती हे बघा बाप बदलायची आपल्याला सवय नाही जे चार शिव शिवसेना ही चार शब्द आहेत ना संघटना हा संघटनेची जे चार शब्द नाही शिवसेना हा आमच्या दृष्टीने आमच्यासाठी चेक आहे काय आणि तो आमच्यावरती ब्रँड आहे काय समजलं त्याच्यामुळे हे ह्यातल्या गोष्टी नाही म्हणजे बाब बदलण्याचा जो विषय आहे ना तो आपल्याकडून केव्हाच होणार शेवटचा प्रश्न आहे बोला ना माझे आमदार रमेशबाई कदम तुमच्यासमोर प्रतिस्पर्धी आहेत आहे उमेश आहे सुदेश किल् पण आज जर पाहिलं तर आमदार भास्कर जाधव यांनी स्वतः सांगितलंय की मी स्वतः माझे आमदार रमेशभाई कदमांचा प्रचार करणार आहे बलाढ्य उमेदवार म्हणजे बोलला तर आज त्यांचा पार्टनर असंही बोलला जाते महा संघर्ष हे सगळं कसं करणार मी तुम्हाला सांगू बघा आज ते आमचे नेते तर शंभर टक्केच आहेत पण कदाचित तुम्हाला हेही मी सांगतो की ज्या आरती जरी ही विभागणी तुम्हाला दिसली असली ना काय तर इलेवन्थ दावरला काय होऊ शकतं हे मी तुम्हाला आज सांगत नाही घडेल त्यावेळेला दिसेल म्हणजे एकंदरीत पडू शकतं हे बघा मी ते आता सांगत नाही काय होईल ते मी सांगू शकत नाही शेवटी एक लक्षात ठेवा सन्मान्य भास्कर शेट जाधव हे आमचे नेते आहेत राजकारणामध्ये खूप तरवेज आहे मला वाटत नाही हे जे काय आता दिसतंय ना ते प्लॅन कदाचित त्यांचा नसा नसावा असं मला वाटतं हे आरुपे प्लॅन काही करू शकतात ते काही करू शकतात लक्षात ठेवा संघटनेच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी घडवायला पाहिजेत करायला पाहिजेत आणि त्या चांगल्या घडायला पाहिजेत याचा विचार करणार करणारे ते नेते आहेत आमचे त्याच्यामुळे हे आम्ही त्यांच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे आलं का लक्षात शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे बघा शेठने आम्हाला तिथे बोलवलं ज्या दिवशी आपल्याला फॉर्म भरायचे होते तुम्ही मला पण पाहिले असाल आलं का लक्षात मी तिथे गेलो होतो सगळ्या काही गोष्टी झाल्या होत्या आलं लक्षात बरं मी फॉर्म भरणार आहे हे देखील मी त्यांना पाया पडून सांगितलं की नगराध्यक्ष पदाचा मी फॉर्म भरणार आहे काय आणि मी ते आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून ज्या दिवशी आम्ही प्रांत ऑफिसला गेलो त्याच दिवशी त्याच दिवशी फक्त माझं टायमिंग थोडस मागे पुढे पुढे होतं पुढे हा आणि त्याच्यामुळे शेड निघून गेले होते परंतु ज्या वेळेला कार्यालयात आम्ही सगळे एकत्र गोळा झालो होतो तिथून निघायचं होतं ना तिथून आम्ही शिवाजी महाराजांना पुतळा पुतळ्याला हे हार अर्पण करणार होतो आणि तिथून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही हार अर्पण करून आलो तिथून मग आम्ही प्रांत ऑफिसला गेलो चांगल्या वाता वातावरणात गेलो पण त्यावेळेला असं काही महाविकास आघाडी वगैरे आम्ही थोडंसं तिथे काही लोक आल्यानंतर म्हणजे रमेश भाई वगैरे आल्यानंतर आम्हाला थोडं वाटलं असं की पण आमच्या रोजच्या स्टाईलमध्ये आम्ही काय म्हणालो ठीक आहे आपल्याला भविष्यात त्यांची शंभर टक्के मदत होणार आहे आलं लक्षात ना आणि म्हणूनच आपण सगळे एकत्र चाललो आहे आणि मग त्याप्रमाणे आयुष्यात शंभर टक्के मदत होणार हे बघा राजकारणात एका रात्री काय घडू शकतं हे मी काय आज सांगू शकत नाही राजकारणामध्ये ना एका रात्री काय घडू शकतं हे मत तुम्ही व्यक्त करताय एकदम छोटा शेवटचा प्रश्न असा आहे की आमदार शेखर निगमाने मिनिल कपडे यांचा उमेदवारी अर्ज घेतलेला आहे म्हणजे कुठेतरी शहरामध्ये त्यांची ताकद कमी पडते असं वाटतं आणि ह्याचा फायदा आपला होऊ शकतो नाही बघा आम्ही कोणाचा फायदा आम्हाला कोणाला होईल या कॅल्क्युलेशन मध्ये आम्ही नाही आहोत आम्ही स्वतः कष्ट घेऊन नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहोत आम्ही भविष्यात काय विकास करणार आहोत हे डोळ्यासमोर त्यांच्या आहोत आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा आत्मविश्वास आहे की चिपून नगर परिषदेचा नगराध्यक्ष काय समल निसर्ग आहे हा शिवसेनेचाच बसणार राजू देवळेकर ना हे लक्षात घ्या शिवसेने शिवसेनेचा नगराध्यक्ष मोठ्या ठेवा शिवसेनेचं म्हणजे आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं या पक्षाचा म्हणते मी मी आता माझी मुलाखत घेत आहे बाळासाहेब ठाकरे म्हणूनच घेत बरोबर आहे ना आणि आमची निशाणी आहे ती मशाला आहे आलं लक्षात का आणि बाकीचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते आमचे प्रतिस्पर्धी म्हणून आम्ही त्यांचं शंभर टक्के स्वागत करतो आता प्रत्येक त्यांचं काय हे आहे ते मी काय सांगू शकत नाही परंतु माझं विजन मी तुम्हाला सांगितलंय नागरिकांसमोर ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे ज्या पद्धतीनं आजपर्यंत ही लोकसेवा करत आलोय तशीच भविष्यात करायची आहे आपल्याला काय नगरपालिकेत आम्ही आता सगळं ओक्के केलेलं आहे आमच्या कष्टाने आम्ही सगळं केलेलं आहे माझा मुलगा आहे माझी सून आहे आलं लक्षात ते चांगले स्टेबल आहेत आणि माझी मुलगी तर तुम्हाला माहिती आहे काल परवा ती फ्री डायविंग मध्ये एवढं छान तिचं नाव झालं आलं का लक्षात फिलिपिन्सला ती शिकली आणि आज ती देखील तिचे इन्स्टिट्यूट सिंधुदुर्गमध्ये चालू ठेव केलं नाही तिने आणि असं सगळ्या पद्धतीत सगळं व्यवस्थित आहे अडचणीचा विषय काहीच नाही त्याच्यामुळे नगरपालिकेत जाऊन फक्त आपल्याला एकच काम आहे की फक्त आपल्या चिपळूण शहराचा विकास कसं हाच ध्यास घेऊन आपण तिथे चालू आहे धन्यवाद धन्यवाद